समाजसुधारक, साहित्यिक आणि क्रांतिकारक विचारवंत अण्णा भाऊ साठे यांच्या प्रेरणेतून त्यांच्या नावानं स्थापन झाली आहे अण्णा भाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था (आर्टी). मुंबई येथे या संस्थेची स्थापना करण्यात आली असून समाजातील युवक आणि महिलांना प्रशिक्षण, रोजगार आणि स्वावलंबनाच्या दिशेनं मार्गदर्शन करणे हा या संस्थेचा मुख्य उद्देश आहे. या संस्थेमार्फत कृषी आधारित व्यवसाय, मशरूम उत्पादन, लघु उद्योग, अन्न प्रक्रिया, आरोग्य जागृती आणि महिला सक्षमीकरण यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये प्रशिक्षण दिले जाणार आहे. अण्णा भाऊ साठे यांच्या समानता, शिक्षण आणि स्वाभिमान या विचारांना प्रत्यक्षात आणण्याचे कार्य ही संस्था करणार आहे. संस्थेच्या प्रतिनिधींनी सांगितले की अण्णा भाऊ साठे हे समाजाच्या उन्नतीसाठी जगले. त्यांच्या विचारांचा प्रसार आणि कृतीतून समाज बांधणी हेच आमच्या संस्थेचे ध्येय आहे. आर्टीच्या माध्यमातून आम्ही युवकांना उद्योजकतेकडे आणि आत्मनिर्भरतेकडे नेऊ इच्छितो. संस्थेच्या मुंबई मुख्यालयातून या उपक्रमाला प्रारंभ देण्यात आला असून लवकरच राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये देखील प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. याच अनुषंगानं 11 ऑक्टोबर 2025 रोजी नागपूर येथे भव्य उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात संस्थेच्या महाव्यवस्थापक भारती कांबळे, सहव्यवस्थापक गोपाल वानखेडे आणि स्वागताध्यक्ष प्रदीप बोरकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार. या प्रशिक्षण संस्थेमार्फत लवकरच युवकांसाठी विशेष स्वावलंबन अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानाचा उद्देश युवकांनी स्वावलंबी, उद्योजक आणि समाजकार्यात सक्रिय बनविणे हा आहे. संस्थेच्या वतीनं समाजातील सर्व घटकांना या उपक्रमात उत्साहानं सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अण्णा भाऊ साठे यांच्या विचारांची परंपरा पुढे नेणारी ही संस्था समाजातील वंचित घटकांना शिक्षण, रोजगार आणि स्वावलंबनाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करणार आहे.